हॅलो फ्रेंड, स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनल RD फार्मामध्ये. आणि मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार की D-Pharm नंतरच्या टॉप 5 जॉब्स. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे RD Pharma YouTube चॅनलवर एक बी फार्म आणि एम फार्म स्टुडंटसाठी असा एक स्पेशल आपण व्हिडिओ बनवला होता आणि त्याच्यामध्ये जे IT सेक्टरमध्ये बॅचलर इन फार्मसी आणि मास्टर इन फार्मसी झाल्याच्या नंतर जॉब करू शकतात असा व्हिडिओ आपण बनवला होता. त्याच्यानंतर मित्रांनो, ज्या स्टुडंटचा डिप्लोमा इन फार्मसी झालेला आहे त्या स्टुडंटने खूप साऱ्या व्हॉट्सअपवरती विचारलं, त्याच्यानंतर कॉल्स पण आले खूप सारे आणि ते स्टुडंट विचारत होते की सर, तुम्ही डिग्री एम फार्म स्टुडंटला साठी व्हिडिओ बनवला पण माझं डिप्लोमा झालेलं आहे, मी कुठे जॉब करायला पाहिजे? तर त्यासाठी मित्रांनो, अशा सर्व स्टुडंटसाठी हा स्पेशल व्हिडिओ आहे. आणि RD Pharma YouTube channel through मित्रांनो, तुमचं एम फार्म झालेलं असेल, तुमचं बी फार्म झालेलं, अशा सर्व फार्मा स्टुडंटची डायरेक्ट हेल्प केली जाते. आणि मित्रांनो, तुम्हाला पण माहिती आहे आपला व्हॉट्सअप नंबर सर्व स्टुडंट पर्यंत आहे. तुम्हाला जे काही डाऊट आहे तिथे तुम्ही विचारू शकता, तिथे आमच्या पद्धतीने आमच्या टीम कडून तो तुमचा डाऊट सॉल्व्ह करण्यात येईल. ठीक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे RD Pharma YouTube चॅनलवर ज्या काही फार्मासिस्टच्या वॅकन्सीज येतात, अपडेट येतात, सर्व अपडेट लवकर पोहोचविल्या जातात. त्याचबरोबर मित्रांनो, जे DHSC upcoming government फार्मासिस्टची वॅकन्सी आहे, तर या वॅकन्सीसाठी पण आपली एक स्पेशल बॅच स्टार्ट झाली आहे. तर या बॅचमध्ये तुम्हाला एनरोल करायचं असेल तर हा जो व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे यावरती मेसेज करू शकता. तर मित्रांनो, आता व्हिडिओच्या मेन मुद्द्याकडे जाऊ. याच्यामध्ये आपण बघणार आहेत D-Pharm झाल्याच्या नंतर टॉप 5 जॉब ज्याच्यामध्ये diploma in pharmacy student eligible असते आणि मॅक्सिमम डिप्लोमा स्टुडंट या 5 सेक्टरमध्ये जॉब करतात. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये ना स्टार्टिंगला 5th नंबरचं सांगणार आहे आणि एंडिंगला म्हणजे फर्स्ट टॉपचं जे असणार आहे ते सांगणार आहे. तर त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला एंड पर्यंत बघावा लागेल. याच्यामध्ये जो पहिला जॉब आहे, जो पहिला सेक्टर आहे टॉप 5 रँकचं, ते म्हणजे फार्मा कंपनी जॉब. तर मित्रांनो, डिप्लोमा झाल्याच्या नंतर पण तुम्हाला फार्मा कंपनीमध्ये जॉब करता येतो. पण मित्रांनो, आता सध्याला या डिपार्टमेंटमध्ये तेवढी डिप्लोमा स्टुडंटची रिक्वायरमेंट नाहीये किंवा हायरिंग होत नाहीये, कारण बी फार्म आणि एम फार्म वाले खूप सारे स्टुडंट आहेत जे फार्मा कंपनीमध्ये जॉब करतात. तर पण काही कंपन्या अशा पण आहेत ज्याच्यामध्ये डिप्लोमा इन फार्मसी स्टुडंटला हायर केलं जातं. तर इथे काम काय असतं, तर इथे मित्रांनो तुमचं काम असणार आहे प्रोडक्शन मध्ये, QC support मध्ये, क्वालिटी कंट्रोल जे डिपार्टमेंट आहे त्याच्या सपोर्टमध्ये किंवा असिस्टन्स म्हणून डिप्लोमा स्टुडंटला घेतात. त्याच्यानंतर मटेरियल हँडलिंग, पॅकेजिंग असे जे डिपार्टमेंट आहेत कोर फार्मा कंपनीचे, याच्यामध्ये डिप्लोमा स्टुडंटला हायर केलं जातं. इथे कंपनी जर बघितलं तुम्ही, सन फार्मा, सिप्ला, लुपिन, डॉक्टर रेड्डीज अशा कंपनीमध्ये डिप्लोमा स्टुडंटला जॉब भेटतो. तर मित्रांनो, इथे सॅलरी किती असते? तर ही सॅलरी मित्रांनो डिपेंड आहे, कंपनी टू कंपनी व्हॅरी करते. काही कंपन्यांमध्ये जर ॲव्हरेज सॅलरी बघितली ते 12 ते 22 हजारापर्यंत महिना डिप्लोमा स्टुडंटला या फार्मा कंपनीमध्ये जॉब भेटतो. ठीक आहे. त्यानंतर आहे मित्रांनो, फोर्थ नंबरचं जे डिपार्टमेंट असणार आहे ते म्हणजे हॉस्पिटल फार्मासिस्ट. तर मित्रांनो, मॅक्झिमम 18% ऑफ स्टुडंट जे असतात ना, ते हॉस्पिटल फार्मासिस्टचा जॉब करतात आफ्टर डिप्लोमा इन फार्मसी. तर मित्रांनो, डिप्लोमा इन फार्मसी झाल्याच्या नंतर हॉस्पिटल फार्मासिस्ट म्हणून छोटे मेडिकल शॉप ते जे काही अपोलो सारखे मोठे पण हॉस्पिटल आहेत, टॉपचे ब्रँडचे हॉस्पिटल आहेत, याच्यामध्ये पण हॉस्पिटल फार्मासिस्ट म्हणून D-Pharm स्टुडंट इलिजिबल असतात आणि मॅक्झिमम स्टुडंट इथे पण जॉब करतात. तर इथे जर बघितलं ना मित्रांनो, तर सॅलरी जी असते ते 10,000 ते 30,000 महिना सॅलरी तुम्हाला भेटते. म्हणजे तो कशा पद्धतीचा हॉस्पिटल आहे, तुम्ही कुठे as a hospital pharmacist job करताय, त्यावरती हे सॅलरी डिपेंड असतं. इथे कंपनी जर बघितलं, प्रायव्हेट कंपनी किंवा ट्रस्ट हॉस्पिटल याच्यामध्ये इन्क्लूड होतात. तर तुमचा डिप्लोमा झाला असेल तर तुम्ही हा पण जॉब करू शकता. फार्मा कंपनीचं फिफ्थ नंबरचं आहे हॉस्पिटल फार्मासिस्ट, फोर्थ नंबरचं. त्यानंतरचं जे आहे मित्रांनो, हा मला सगळ्यात बेस्ट वाटतो आफ्टर डिप्लोमा इन फार्मसी, ते म्हणजे मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह. आता हे मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह मी बेस्ट का म्हणतोय? कारण सॅलरी मित्रांनो, जर तुम्ही हॉस्पिटल फार्मासिस्टची सॅलरी बघितली किंवा कंपनीमध्ये जरी सॅलरी बघितली ती कमी आहे, पण ॲज अ मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह जर तुम्ही चांगलं तुमचं स्किल्स असेल, तुम्हाला एक्सपिरियन्स त्याच्यामध्ये आला तर सॅलरी इथे इन्क्रीज होते. प्लस तुमचं टार्गेट वगैरे तुम्ही टाइमवर कंप्लीट केला तर इथे इन्सेंटिव्ह पण तुम्हाला भेटतो. तर इथे नॉर्मल सॅलरी जर बघितली ते 18,000 ते 35,000 पर मंथ काही स्टुडंटला इन्कम आहे. ते पण डिपेंड करतं कोणत्या कंपनीमध्ये करताय. काम जर बघितलं, डॉक्टरच्या भेटीच घ्याव्या लागतात, मेडिसिन प्रोग्राम आणि सेल. सेल सगळ्यात इम्पॉर्टंट आहे, सेल करावे लागतात मेडिसिन, त्या पद्धतीने तुम्हाला पैसा येणार आहे. कंपनी बघितलं, याच्यामध्ये सिप्ला आहे, अल्केम आहे, मॅनकाइंड आहे, गिलमार्क आहे. या कंपनी डिप्लोमा स्टुडंटला एक्सपिरियन्स नंतर हायर करतात काही, पण काही कंपनी डायरेक्ट डिप्लोमा स्टुडंटला पण चान्स देतात. तर हा एक खूप चांगलं ऑप्शन असणार आहे, जेणेकरून तुम्ही डिप्लोमा झाल्याच्या नंतर तुमचं करिअर करू शकता. त्यानंतर आहे मित्रांनो, सेकंड नंबरचं जे डिपार्टमेंट आहे या रँक मधलं, तर ते आहे ओन मेडिकल स्टोअर. तर मित्रांनो, मॅक्झिमम खूप सारे जे स्टुडंट असतात ना, ते प्रेफर करतात की स्वतःच मेडिकल टाकायचं. मग ते गावामध्ये असेल किंवा रिलेटिव्ह मध्ये कुणी डॉक्टर असेल, घरामध्ये कुणी डॉक्टर असेल तर ते काय करतात, डिप्लोमा इन फार्मसी 2 इयर मध्ये करतात आणि त्याच्यानंतर ओन मेडिकल स्टोअर टाकतात. आणि मित्रांनो, सगळ्यात जास्त डिप्लोमा इन फार्मसी झाल्याच्या नंतर सगळ्यात जास्त पैसा जर कुठे असेल ना, तर ते ओन मेडिकल स्टोअर मध्ये. पण तुमचं पॉइंट पण त्या पद्धतीचं असलं पाहिजे, तुमचं स्टोअरचं लोकेशन त्या पद्धतीने असलं पाहिजे. याच्यामध्ये मित्रांनो एक 20,000 ते 1 लाख रुपये महिना पण स्टुडंट इन्कम करतात. त्यांचं सेटअप कसं आहे, त्याचं लोकेशन कसं आहे, हॉस्पिटल अटॅच आहे का, या सगळ्या गोष्टीवरती हे डिपेंड असणार आहे. मेडिकल शॉप चालवणे, प्रिस्क्रिप्शन मेडिसिन देणे, कंपनी स्वतःचा बिझनेस किंवा अपोलो, मेडप्लस हे जे काही फ्रँचायझीज आहेत तर हे पण तुम्ही घेऊ शकता याच्यामध्ये. तर याच्यामध्ये खूप चांगलं इन्कम आहे, पण आधी विचार करा की आपण लोकेशन कोणतं असणार आहे, कारण खूप सारे असे पण स्टुडंट आहेत ज्यांनी स्टोअर ओपन केला, नंतर थोड्या दिवसात बंद करावं लागलं. तर या सगळ्या गोष्टी आहेत आणि याच्यासाठी मित्रांनो तुम्हाला स्वतःचं एक मनी लागेल, म्हणजे तुम्हाला काहीतरी अमाऊंट लागेल याला स्टार्ट करण्यासाठी. बाकी डिपार्टमेंटमध्ये तुम्हाला असं अमाऊंट लागणार नाही. याच्यामध्ये हा बिझनेस असल्यामुळे मित्रांनो स्टार्टिंगला तुम्हाला पैसा याच्यामध्ये इन्व्हेस्ट करावा लागेल आणि त्यानंतर इन्कम होणार आहे. ठीक आहे. तर मित्रांनो आता सगळ्यात 1 नंबरचं जे आहे रँक 1 आपल्या रँकिंग मधलं डिप्लोमा स्टुडंटसाठी ते आहे मित्रांनो गव्हर्नमेंट फार्मासिस्ट. तर मित्रांनो गव्हर्नमेंट फार्मासिस्टची कुठली पण वॅकन्सी जर तुम्ही बघितली तर त्याच्यामध्ये डिप्लोमा स्टुडंट मॅक्झिमम ठिकाणी एलिजिबल आहे. आणि याच्यामध्ये जर बघितलं एम फार्म बी फार्म असा भेदभाव नाहीये, म्हणजे मिनिमम एज्युकेशन क्वालिफिकेशन हे D-Pharm असतं. म्हणजे तुम्ही तिथे सिलेक्ट झाला तर सॅलरी बाकी एम फार्म स्टुडंट सिलेक्ट होतोय त्याला पण तेवढीच आहे. आणि मित्रांनो खूप जास्त डिप्लोमा स्टुडंट मित्रांनो गव्हर्नमेंट फार्मासिस्ट बनले आहेत. जर तुम्ही बघितलं महाराष्ट्रामध्ये जरी बघितलं ZP असेल, DHS असेल, त्याच्यानंतर मित्रांनो जे काही वॅकन्सीज अदर महाराष्ट्रामध्ये येतात त्याच्यामध्ये पण डिप्लोमा स्टुडंट इलिजिबल आहेत. ZP, DHS, DMER हे तर 3 डिपार्टमेंट आहेत. परत काही डिपार्टमेंट आहेत तिथे पण डिप्लोमा स्टुडंट इलिजिबल आहेत. सेंट्रलमध्ये बघितलं रेल्वेमध्ये डिप्लोमा स्टुडंट इलिजिबल आहेत, ESIC मध्ये आहेत, एम्स मध्ये आहेत. तर मित्रांनो गव्हर्नमेंट फार्मासिस्ट डिप्लोमा नंतर जो तुमचा डिप्लोमाचा फर्स्ट इयरचा आणि सेकंड इयरचा सिलेबस आहे या सिलेबस वरती एक्झाम होते आणि त्याच्यामध्ये तुम्हाला रँक आली तर तुम्हाला तिथे गव्हर्नमेंट फार्मासिस्ट होता येईल. आणि हे सगळ्यात चांगलं आणि सगळ्यात बेटर ऑप्शन असणार आहे डिप्लोमा स्टुडंटसाठी. म्हणजे डिप्लोमा स्टुडंट काय विचार करतात की सर डिप्लोमा झालाय, कुठे जॉबचे ऑप्शन नाहीत, काय करायला पाहिजे. तर मित्रांनो मी तर तेवढंच सांगेल, तुम्ही डिप्लोमामध्ये स्टडी चांगलं केलात, आणखीन 2 वर्ष किंवा एक वर्ष तुम्ही तुमच्यात जेवढी पण एनर्जी आहे त्या एनर्जीनुसार गव्हर्नमेंट फार्मासिस्टची तयारी करा आणि तुम्हाला तिथे जर पोझिशन भेटली, डिग्री, एम फार्म स्टुडंट काहीही डिफरन्स राहणार नाही. आणि इथे सॅलरी पण खूप बेस्ट सॅलरी आहे, 29,300 ही बेसिक सॅलरी असते. त्याच्यामध्ये DA असेल, सगळे अलाउन्स इन्क्लूड करून स्टार्टिंग मंथची सॅलरी तुमची 44-43 सॅलरी येते. आणि मित्रांनो, याच्यामध्ये इन्क्रीमेंट किंवा पे लेवल इन्क्रीज झाल्यास खूप चांगलं इन्क्रीमेंट आहे. तर त्याच्यासाठी मित्रांनो, या रँकिंग मध्ये जर बघितलं तर गव्हर्नमेंट फार्मासिस्ट हे डिप्लोमा नंतरचं रँक फर्स्टचं डिपार्टमेंट आहे आणि हे तुमचं पण ध्येय असलं पाहिजे की आम्हाला गव्हर्नमेंट फार्मासिस्ट व्हायचंय. तर मित्रांनो, आता गव्हर्नमेंट फार्मासिस्टचे जे अपकमिंग आहे ना, तर DHS मध्ये परमनंट वॅकन्सी येणार आहे, त्याच्यामध्ये पण डिप्लोमा स्टुडंट एलिजिबल असणार आहेत. तर त्यासाठी आपली RD फार्माची एक Special Batch पण स्टार्ट होते. याच्यामध्ये तुम्हाला एनरोल करायचं असेल तर या कॉन्टॅक्ट नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करू शकता. आणि आपण परत एकदा रँक बघू तर रँक मध्ये फर्स्ट असणारे after diploma government pharmacist first option, त्याच्यानंतर आहे ओन मेडिकल स्टोअर, त्याच्यानंतर आहे मित्रांनो मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह MR, त्याच्यानंतर आहे मित्रांनो हॉस्पिटल फार्मासिस्ट आणि त्यानंतर मित्रांनो फिफ्थ पोझिशनला आहे फार्मा कंपनी जॉब. तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ होता हा स्पेशल आपल्या डिप्लोमा स्टुडंटसाठी हा व्हिडिओ होता. आणि मित्रांनो, तुम्हाला परत एकदा सांगतो, आपण आपल्या RD Pharma YouTube channel through diploma student, degree student, M Pharm student plus Pharm D student, तर अशा सर्व फार्मा स्टुडंटसाठी आपण हेल्प करतो. आपण 24 तास तुम्ही कधी पण व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला तिथे कुठलाही प्रॉब्लेम असेल, काहीही डाऊट असेल तो सॉल्व्ह केला जाईल. तुम्ही जे रिक्वेस्ट करताय त्यावरती व्हिडिओ नक्की बनवला जाईल. तर त्यासाठी मित्रांनो RD Pharma YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला जे काही डाऊट आहे, तुम्हाला जे काही सजेशन आहे ते कमेंट करू शकता, व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. हा व्हिडिओ तुमच्या सर्व डिप्लोमा स्टुडंट सोबत नक्की शेअर करा. Thank you all.